प्रवेशद्वार पहा किती भव्य आहे. हा भव्य प्रवेशद्वार पाहून माझ्यातला मावळा जागा होतोय. निवांत वाचनासाठी आणि एकांतात वेळ घालवण्यासाठी खूप सुंदर जागा.
आता आपण या किल्ल्यावरच्या सर्वात वैशिष्ट्यपूर्ण ठिकाणी आहोत, तो म्हणजे हा बुरुज. या बुरुजाचं वैशिष्ट्य असं आहे की हा तटबंदीला लागून नाही आहे.
तर काहींच्या मनात सर्वात मोठा प्रश्न हा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला होता का? तर याचं उत्तर आहे, ही पहा, ही समोर दिसते ती आहे उल्हासची खाडी, ज्या मार्गे त्याकाळी व्यापार होत असे. आणि हे इकडे पहा प्रथमेश, तर कॅमेरा मार इकडे. नेहमीप्रमाणे इतिहासाची पानं चाळताना वाचनात आलं ते म्हणजे ऐतिहासिक घोडबंदर किल्ला. ही माहिती वाचून थोडं आश्चर्य वाटलं, कारण की घोडबंदर रोड अनेक वेळा ऐकलेला आहे, मात्र तिथे एक किल्लाही आहे. मग त्या किल्ल्याचे आणखी ऐतिहासिक संदर्भ तपासल्यावर मनात आलं की
जास्तीत जास्त लोकांपर्यंत या किल्ल्याची माहिती पोहोचवणं गरजेचं आहे. त्यासाठी या किल्ल्याला भेट देणं गरजेचं आहे. पुढील मोहीम kille घोडबंदर.
घोडबंदरला किल्ला आहे आणि त्या किल्ल्यावर जायचं म्हणताच अनिरुद्ध आणि प्रथमेश लगेचच तयार झाले. मग लगेचच मोहिमेचा दिवस ठरला आणि त्याप्रमाणे मीरा रोड रेल्वे स्थानकाबाहेरून आम्ही बस पकडली. ती शेवटच्या स्थानकावर थांबली, थेट घोडबंदर गावच्या प्रवेशद्वारावर. प्रवेशद्वार पहा किती भव्य आहे. हा भव्य प्रवेशद्वार पाहून माझ्यातला मावळा जागा होतोय. आणि आता हे मी असं का म्हणतोय ना, ते तुम्हाला किल्ल्यावर जाऊन सांगतो. तर आपल्याला या या बा डाव्या बाजूला ज्या रिक्षा लागल्या आहेत तिथून जायचं आहे.
हे घोडबंदर पासून इथपर्यंत झालं.
घोडबंदर गावातून किल्ल्याकडे जाण्याचा रस्ता म्हणजे गावाकडची आठवण आली. खालच्या आळीतून वरच्या आळीत असं करत एका गल्लीत समोर उभी दिसली एका महालासारखी सुंदर इमारत. हाच आहे मंडळी घोडबंदर किल्ला, जो आज आपण पाहणार आहोत. आणि पाहताना या किल्ल्याचं ऐतिहासिक महत्त्व मी तुम्हाला सांगणार आहे. आणखी एक तुम्हाला सांगायचं होतं की खाजगी वाहन किंवा रिक्षा तुम्हाला थेट किल्ल्याच्या पुढ्यात आणून सोडतात. तुम्हाला किल्ल्याचं प्रवेशद्वार दाखवण्यासाठी आम्ही बसने आलो होतो. तर तुमच्याकडे जर खाजगी वाहन असेल तर तुम्ही थेट इथे याल, किंवा रिक्षा जरी केलीत तुम्ही मीरा रोडवरून किंवा भाईंदरवरून किंवा बोरिवलीवरून जरी तुम्ही आलात, शक्यतो मीरा रोडवरूनच या. ती रिक्षाही तुम्हाला इथे थेट किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ सोडते. तर आपल्याला जायचं आहे वरच्या बाजूने, तर चला वरच्या बाजूने प्रवेश करूया. किल्ल्यात वरच्या बाजूला प्रवेश करताच वरचा हा प्रवेशद्वार आणि त्याच्या आत दारापासून समोर भव्य लांबलचक सगळीकडे कमानीप्रमाणे सुंदर बांधकाम पाहायला मिळतं. हे पहा, असं बांधकाम ज्या ज्या ठिकाणी पोर्तुगीजांचं वास्तव्य होतं त्या त्या ठिकाणी हे कमानीसारखं बांधकाम तुम्हाला जास्त प्रमाणात आढळतं. आपल्याही मराठ्यांच्या किल्ल्यांवरती असतं, पण ते थोडं कमी प्रमाणात आढळतं.
इकडे उजव्या बाजूस त्या काळचं प्रशस्त उद्यान आहे, ते आपण नंतर पाहूच, पण इकडे डाव्या बाजूस खोल्या आहेत. हा किल्ला राज्य शासनाने दोन हजार एकोणीसपासून mira bhayander महानगरपालिकेला दत्तक दिला आहे. तिथपासून या किल्ल्याचा जीर्णोद्धार mira bhayander महानगरपालिका पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली करत आहे. आता जवळजवळ या किल्ल्याचं नव्वद टक्के जीर्णोद्धार झालेला आहे. इथून आत गेल्यावर एक प्रशस्त जागा आहे. हे जुनं बांधकाम आहे. मोठ्या आणि एकदम छोट्या छोट्या दगडांचा वापर देखील पहा किती सुरेख केलेला आहे. आता हे बांधकाम तितकं मजबूत नसणार जितकं काळ्या दगडाने केलं जातं. आणि ह्या पहा अशा खिडक्या आणि काही दरवाजे जीर्णोद्धारादरम्यान बंद केले आहे. तरीही पूर्वीपेक्षा खूप जबरदस्त सुधारणा केली आहे या किल्ल्याची. पंधराशे तीसमध्ये पोर्तुगीज ठाण्यात आले आणि त्यानंतर उल्हासच्या खाडीवरून व्यापारासाठी आणि आजूबाजूच्या प्रदेशावर नजर ठेवण्यासाठी पंधराशे पन्नासमध्ये मोक्याच्या ठिकाणी टेकडीवर एक बंदरगृहाप्रमाणे किल्ल्याची रचना करण्यास सुरुवात केली. त्यांनी या वास्तूचं ककाबेद तन्ना असं पोर्तुगीज नाव ठेवलं. ह्या पहा दोन दरवाजे असलेल्या सारख्याच दिसणाऱ्या सहा खोल्या एका रेषेत आहेत, जे त्यावेळी पोर्तुगीज अधिकाऱ्यांच्या राहण्याच्या खोल्या अथवा कार्यालय किंवा कचेऱ्या असल्या पाहिजेत. वर वातावरण पण पहा किती छान आहे आज नक्षीप्रमाणे. निवांत वाचनासाठी आणि एकांतात वेळ घालवण्यासाठी खूप सुंदर जागा. असं म्हटलं जातं की या बंदरावरून पोर्तुगीज अरबांसोबत घोड्यांचा व्यापार करत असत. या जागेवरती घोडे आणून त्यांचा इथून व्यापार होत असे, म्हणून या जागेला घोडबंदर असं नाव पडलं होतं. म्हणजे मंडळी, आपण जो ठाण्यावरून बोरिवली, भाईंदर किंवा विरार साईडला जाण्यासाठी जो घोडबंदरचा रस्ता पकडतो, तर या किल्ल्यावरून किंवा या जागेवरूनच त्या रस्त्याला घोडबंदरचा रस्ता असं नाव पडले, हे लक्षात घ्या. आणि ते आपल्याला माहितीच नाही. त्याचप्रमाणे असंही म्हटलं जातं की सह्याद्रीच्या ज्या डोंगर रांग आहेत त्यातली एक डोंगर रांग उल्हासच्या या खाडीजवळ घोड्याच्या तोंडाच्या आकारासारखी निमुळती होत गेली आहे, म्हणून या किल्ल्यास घोडबंदर असं म्हटलं गेलं. मित्रांनो, तर चला मी आता तुम्हाला दाखवतो या किल्ल्याची एकदम वैशिष्ट्यपूर्ण जागा, या किल्ल्याचा बालेकिल्ला, आणि तिथूनच मग या किल्ल्यावर भगवा कसा फडकला तेही सांगतो.
तर आत्ता आपण या किल्ल्यावरच्या सर्वात वैशिष्ट्यपूर्ण ठिकाणी आहोत, तो म्हणजे हा बुरुज. या बुरुजाचं वैशिष्ट्य असं आहे की हा तटबंदीला लागून नाही आहे. आपण बऱ्याच ठिकाणी बघतो की किल्ल्याला किल्ल्याची जी तटबंदी असते तिच्यामध्येच बुरुज असतात. जो किल्ल्यावरती जो आक्रमण होतात ते डिफेन्स करायला किंवा दुसऱ्यावरती आक्रमण करण्यासाठी त्या बुरुजांचा वापर करतात. मात्र हा जो बुरुज आहे त्याचा वापर वॉच टॉवर म्हणजेच टेहाळणीच्या बुरुजाप्रमाणे केला जाईल. इथे जी उल्हासची खाडी आहे तिच्यावरती त्याचप्रमाणे आजूबाजूचा जो परिसर आहे त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी या बुरुजाचा वापर केला जाईल. आणि दुसरं वैशिष्ट्य असं आहे या बुरुजाचं की हा बुरुज आहे हा या किल्ल्यावरचा बाले किल्ला आहे, म्हणजे सर्वात उंच ठिकाण. हा एकमेव बुरुज आहे या किल्ल्यावरती. तर चला वरती जाऊन आपण पाहूया.
तर हे आहे या बुरुजाचं दुसरं वैशिष्ट्य की या बुरुजाला दरवाजा आहे, यातून वर जाण्यासाठी पायऱ्या आहेत आणि हे फार क्वचितच आपल्याला आढळतं. काहीच ठिकाणी तुम्हाला असं दिसेल की बुरुजाच्या आतमधून वरती जायला पायऱ्या आहेत, नाहीतर आपलीकडचे बुरुज शक्यतो भरीव असतात आणि त्याच्या बाहेरून बुरुजावर जाण्यासाठी पायऱ्या असतात. आणि हे इकडे पहा प्रथमेश, तर कॅमेरा मार इकडे. ही पहा या बुरुजामध्ये असलेली एक खोली जिचा वापर त्यावेळी पहारेकऱ्यांसाठी बंदुका वगैरे ठेवण्यासाठी केला जात असे. तर पहा बुरुजामध्येच कशी खोली बनवून ठेवलेली आहे त्यावेळी. छान आहे. चला, अशा प्रकारे आता आपण आलो आहोत या किल्ल्याच्या सर्वोच्च ठिकाणी, म्हणजेच या घोडबंदर किल्ल्याच्या बाले किल्ल्यावर. ही बघा इथे एक भेग दिसते. ही आता आपण ज्या बुरुजावर ज्या दरवाजाने आलो ना, तो दरवाजा एखाद्या दुकानाच्या शटरप्रमाणे बंद करायची त्यावेळी काय म्हणतो ते मेकॅनिझम लावलेलं होतं इथे. म्हणजेच हा दरवाजा वर खाली करून बंद केला जाईल. शक्यतो आपले जे kille आहेत ते किल्ल्यांवरती जे आपण दरवाजे बघतो ते असे सरळ बंद करायचे असतात किंवा दोन दरवाजे असतात. पण इथे जो पोर्तुगीजांनी जो हा बुरुजाला दरवाजा बनवला होता तो वर खाली करून बंद करण्यासाठी बनवला होता. तर आता वेळ झाले या छोट्याशा किल्ल्याचा इतिहास तुम्हाला सांगण्याची. तर या किल्ल्याच्या बांधकामास पंधराशे पन्नासमध्ये जरी सुरुवात झाली असली तरी ते बांधकाम पूर्ण होण्यास सतराशे तीसचा दिवस उजाडला. म्हणजेच थोडं थोडं करत या किल्ल्याचं बांधकाम करण्यात आलं आणि सतराशे तीसमध्ये जो आता आपण जो किल्ला पाहतोय त्याचं बांधकाम सतराशे तीसमध्ये पूर्ण झालं. त्याच्या आधी याचा फक्त बंदर म्हणून वापर केला जात होता. तर काहींच्या मनात सर्वात मोठा प्रश्न हा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला होता का? तर याचं उत्तर आहे नाही. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला नव्हता. म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकण्यासाठी सोळाशे बहात्तरमध्ये एकदा प्रयत्न केला होता.
मात्र महाराजांना मागे हटावं लागलं होतं आणि तो प्रयत्न अयशस्वी झाला होता. पण आता प्रश्न हा आहे की हा एवढासा छोटासा किल्ला शिवरायांना का जिंकता आला नाही? मात्र त्याची तशी ठोस नोंद अद्यापही उपलब्ध नाही. परंतु इतिहासाबद्दल तुमचं वाचन असेल तर एक गोष्ट लक्षात येते किंवा असा तर्क लावला जातो की या किल्ल्यावर पोर्तुगीज होते आणि पोर्तुगीज हे मोठ्या प्रमाणात तोफांचा वापर करत असत, त्यामुळे या किल्ल्यावरही युरोपियन तोफा आणि बंदूकधारी असणारच. त्यामुळे या छोट्याशा किल्ल्यापायी मनुष्यहानी टाळण्यासाठी शिवरायांनी माघार घेतली असेल. त्याचप्रमाणे पोर्तुगीजांसोबत व्यापारी संबंध असतील किंवा जवळच वसई किल्ल्यावरील पोर्तुगीजांना मदत करणारं खूप मोठं ठाणंही होतं. तसेच वेळेअभावी राजांनी मावळ्यांना मागं घेतलं असेल, कारण राजांना प्रत्येक मावळा महत्त्वाचा होता. प्रत्येक मावळा म्हणजे स्वराज्या इतक्या किमतीचा. आणि तसंही कल्याण भिवंडी हे सगळं प्रदेश महाराजांच्या ताब्यात होते, त्यामुळे पोर्तुगीजांवर तसाही maratha वचक होताच. पण मराठी हट्टाला पेटले तर मग समोर कोणीही असो काहीही फरक पडत नाही. त्यामुळे इसवी सन सतराशे सदोतीसमध्ये वसई मोहिमेदरम्यान चिमाजी अप्पांच्या आदेशाने मराठ्यांनी घोडबंदर किल्ल्याला वेढा दिला आणि हल्ला चढवला आणि पोर्तुगीजांची पार दमछाक केली. यात पोर्तुगीजांचे अडीचशे लोक मारले गेले आणि सात गलबतही मराठ्यांनी ताब्यात घेतल्याची नोंद आहे. आणि मग ह्या किल्ल्यावर हा भगवा फडकला. आणि हेच मला आठवलं होतं या किल्ल्याचं प्रवेशद्वार पाहिल्यावरती. अंगावर काटा आला. ही पहा, ही समोर दिसते ती आहे उल्हासची खाडी, ज्या मार्गे त्या काळी व्यापार होत असे. इथून सरळ खाली जाऊया, चला. तर आता आपण वरून खाली आलोय आणि इथे पहा, ही गडावरील पाण्याची टाकी आहे, मात्र आता तिला सिमेंटने बांधकाम केलेलं आहे. तर हा आहे या किल्ल्यातील प्रशस्त उद्यान. आता हा किल्ला जीर्णोद्धारानंतर खूप सुंदर दिसत आहे. त्यावेळी कसा होता असेल याचा थोडाफार अंदाज येतोय. तुम्ही त्या किल्ल्याचा फलकही पाहू शकता. इसवी सन अठराशे अठरा नंतर हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. त्यांनी ठाणे जिल्ह्याचे प्रशासकीय कार्यालय इथे स्थापन केलं होतं. तर मंडळी, हा किल्ला खूप छोटा आहे. हा किल्ला पाहण्यासाठी तुम्हाला वीस मिनिटं ते अर्धा तास पुरेसा होतो, कारण की एखाद्या महालाप्रमाणेच आहे छोट्याशा. तर मुंबईकरांसाठी मंडळी, हा अगदी हाकेच्या अंतरावरती असलेला हा छोटासा ऐतिहासिक किल्ला आहे. शिवरायांचा इतिहास लाभलेला नशीबवान किल्ला, मराठ्यांचा पराक्रम पाहिलेला हा किल्ला पाहायला फक्त वीस पंचवीस मिनिटं किंवा अर्धा तास पुरेसा आहे. त्यामुळे शक्य होईल तेव्हा थोडासा वेळ काढून एकदा नक्की भेट द्या या ठिकाणाला. बघा किल्ल्यावर भगवा कसा फडकतोय.
कायमस्वरूपी इथे इतका उंच बांधलेला हा झेंडा कायमस्वरूपी फडकत असतो. मंडळी, मी माझ्या परीने तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा पूर्ण मनापासून प्रयत्न करत असतो. त्यामुळे जर माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्रोत्साहन म्हणून व्हिडिओला लाईक करा. त्याचप्रमाणे जर अजून सबस्क्राईब केलं नसेल आपल्या यूट्यूब चॅनलला तर सबस्क्राईब करा. त्यामुळे अशाच मी व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येत असतो. लवकरच भेटू अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. इतिहास वाचा आणि कृतीतून उतरू द्या. जय शिवशंभो.